बातमी आहे बर्निंग कारची. Manchar येथील पत्रकार सचिन तोडकर हे आपल्या परिवारासहित आपल्या कारने भीमाशंकरला जात असताना त्यांच्या चालत्या गाडीने पेट घेतला. या आगीत कारचे नुकसान झालंय. दैव बलवत्तर म्हणून या घटनेत तोडकर कुटुंब बचावले. नेमकी आग कशामुळे लागली, नेमका घटनाक्रम काय घडला हे पत्रकार सचिन तोडकर यांच्याकडून जाणून घेतले आहे आमचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी. पाहुयात.
पत्रकार मित्र सचिन तोडकर भीमाशंकरला जात असताना त्यांच्या गाडीने अचानक पेट घेतला. ते सहकुटुंब भीमाशंकरला जात होते. आपल्या सोबत स्वतः सचिन तोडकर आहे. सचिन, नेमकं काय सांगाल, काय घटनाक्रम होता, कशा पद्धतीने आग लागली आणि आपल्याला कशा लक्षात आलं?
आज थोडं फॅमिलीचं प्लॅनिंग ठरलं भीमाशंकरला जायचं. आम्ही मंचरहून निघलो, डिंब्यामध्ये आलो.
बर.
डिंबे धरणामध्ये थोडा वेळ एक तासभर टाइमपास केला धरण परिसरामध्ये.
हां.
तिथनं निघल्यावरती साधारणपणे 20 किलोमीटर अंतरावरती पोखरी हे गाव आहे.
बर.
पोखरी गाव चढून आल्यावरती मी तर माझ्या स्पीडनी चालवतो रेग्युलर, AC चालू होता, गाडी हिट पण झालेली नव्हती.
हां. हां.
माझ्या गाडीच्या मागे माझ्या छोट्या भावाची म्हणजे हनुमंतची गाडी होती.
बर.
ते आम्ही सगळी फॅमिली असल्यामुळे दोन गाड्या घेऊन निघलो होतो.
बर.
तर छोट्या भावाला हनुमंतला माझ्या गाडीतनं खालनं आगीचे गोळे पडताना आणि धूर येताना दिसला.
बर.
त्यांनी लगेच फोन केला मला की गाडी बाजूला घे, गाडी पिटली घालून.
हां. बर.
मी गाडी बाजूला घेऊन मी पिटली म्हटल्यावर मी बाजूला पण नाही घेतली, रस्त्यात थांबून मी पटकन गाडी उतरलो खाली, तर गाडी खालनं पूर्ण पिटली होती.
हो. हो. बर.
मग मिसेस होती, मुलगा होता त्यांना आणि बाकी थोडे रिलेटिव्ह होते, त्याला म्हणलं पटकन गाडीतून उतरवली मी त्यांना.
हां.
आणि गाडी सगळे उतरल्यानंतर गाडी जास्त भडका झाला गाडीचा.
बरोबर. साधारण किती लोक तुम्ही गाडीमध्ये होते आणि तुम्हाला यावेळी कोणी मदत केली आग विझवायला?
त्याच्यानंतर गाडीमध्ये मी होतो, माझा मुलगा होता, माझी मिसेस होती, माझा एक भाचा होता आणि माझ्या मिसेसच्या दोन भाच्या छोट्या छोट्या, असे मी 5-6 जण गाडीमध्ये होतो.
बरं. हां. बरं.
आणि बारक्या भावाने मागून फोन केला की गाडी पेटल्याचं वाटतंय, खालून धूर पण निघतोय आणि जाळ पण पडतोय.
हां.
मग गाडी थांबून मी बाहेर पडलो, त्यांना बाहेर काढलं.
बरं. हां.
त्याच्यानंतर गाडीचा बऱ्यापैकी भडका झाला. आम्ही प्राथमिक स्टेजवरती गाडी जेवढ्या बिसलेल्या जार वगैरे होता त्या वताच्या गाडीवरती प्रयत्न केला, पण ती गाडीचा पेट काय थांबा नाही, गाडीचा पेट खूपच व्हायला लागला.
हो. हां. बरं. हं.
आणि इथे पोखरीमध्येच एक हॉटेल ज्ञानेश्वरी म्हणून आहे, त्याचे मालक ज्ञानेश्वर सोळशे म्हणून मित्रच आहेत माझे ते.
हं. बरं.
त्यांनी बघितलं ॲक्च्युली ते कोणची गाडी आहे काय नाही, पण त्या बिचाऱ्यांनी लगेच टँकर आणला.
हां.
ते जे ज्ञानेश्वर सोळशे आहेत त्यांनी लगेच टँकर आणला आणि ते टँकर लावून मग ती गाडी विझवली त्यांनी 15 एक मिनिट, तरी पण ती 15 मिनिटं जळत होती गाडी.
हो.
आता इंजिनचं मला वाटतं असं ऑइल वगैरे खाली पडून ते अजून जास्त त्याचा भडका झाला.
बरं.
मग
हां, हां. जेव्हा तुम्ही गाडी चालवत होते, तुमचा प्रवास सुरू होता, तेव्हा साधारण तुमच्या गाडीची स्पीड काय असेल?
मी एक साधारणपणे आता कसं आहे, पोखरी आपण एकदा डिंबे सोडलं तर पोखरीपर्यंत बऱ्यापैकी चढाचाच एरिया आहे सगळा, म्हणजे सडनली चढत आहे.
हो. हां. हां.
आणि पुढे 2-3 गाड्या होत्या आणि मागे पण दुसरी माझी फॅमिलीची गाडी असल्यामुळं त्यांनी जास्त फास्ट चालू नाही म्हणून मी एक 70 60 70 70 75 ह्या लेवलने आपलं चाललो होतो.
हां. <clears throat> हं. बरं.
AC पण चालू होता आणि AC चालू आणि त्यातल्यात गाडीचे सगळ्या काचा लॉक असल्यामुळं आणि गाडी मोशनला असल्यामुळं जरी गाडीला आग लागली तरी ती मागच्या बाजूला फेकली जात होती आणि त्याचा धूर वगैरे जो आहे तो मागं फेकला जात होता.
हां. हो. हां.
हं.
आतमध्ये आम्हाला काही जाणवलं नाही गाडीची आग लागली. माझं नशीब चांगलं फक्त की माझ्या बारक्या भावाची हनुमानची गाडी माझ्या मागं होती आणि त्याच्या लक्षात आलं की गाडी पेटली आहे.
हं, हं. हो. मागे होती. हां. बरं.
त्यांनी पण आहे ना हॉर्न वाजवायचा प्रयत्न केला, पण काचा लॉक असल्यामुळे आम्ही हॉर्न ऐकायला नाही आला.
हां. हं.
त्यांनी मग डोकं चालून त्यांनी मला फोन केला आणि त्याच्या फोनमुळे मग आम्ही पटकन गाडीतून उतरलो.
बरं. हां, हां.
आणि ते पोखरी ग्रामस्थांचं पण म्हणजे मनपूर्वक आणि ते जे सोळसे बंधू आहेत हॉटेल ज्ञानेश्वरीचे पोखरीमधले, त्यांचं पण म्हणजे मनपूर्वक आभार.
हो. हां.
त्यांनी प्रसंगावधान राखून कसलाही विचार न करता त्याला जसं कळलं की गाडी पेटलेली आहे, त्यांनी लगेच पळत पळत जाऊन तिथं टँकर भरत होता, तो टँकर त्यांनी स्वतः चालवत आणला, स्वतः त्यांची मोटर वगैरे चालू केली आणि स्वतः त्यांनी ते विझवायचा प्रयत्न केला गाडी.
हां. हो. बरं. बरं, बरं, बरं.
हा,
साधारण कितीचा टायमिंग असेल सचिन या सगळ्या घटनाक्रम ज्यावेळेस घडला त्यावेळेला?
साधारणपणे आता ही घटना 3:30च्या दरम्यान ही घटना घडली असावी, 3:15 ते 3:30च्या दरम्यान.
3:30 म्हणजे अगदी अर्धा पाऊण तासच झाला घटना घडली आणि आपण बोलतोय.
हा, 3:15 ते 3:30च्या दरम्यान, अर्धा पाऊण तासच झालेला आहे.
बरं, बरं. बाकी तुमच्या संपूर्ण परिवार याच्यामध्ये सुखरूप आहे? काही कोणाला काही इजा?
सगळे सुखरूप आहे, सगळे सुखरूप आहे, कुणालाही काही झालेलं नाही.
हां. बरं.
थोडा मानसिक आघात आहे पण ठीक आहे, आपण वाचलो, गाड्या किती घेता येतील.
हां, हां. ठीक. हो, हो, हो.
हा, सगळे सुखरूप आहेत.
काळजी घ्या सचिन. धन्यवाद आपण आपल्याशी बोलल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.